नमस्कार, मी सायली कल्पेश वैद्य.
हाय, मी कल्पेश वैद्य.
आपण फर्टिलिटीचे ऑनलाईन योगा क्लास घेतो. ते घेत असताना असं जाणवलं की जेव्हा आपण प्रत्यक्ष भेटतो तेव्हा आपल्या साधकांचे प्रॉब्लेम्स आपण अजून चांगल्या पद्धतीने समजू शकतो, त्यांना अजून चांगल्या पद्धतीने गाईड करू शकतो.
एक एक भेटणं शक्य नव्हतं आम्हाला, तर म्हणून आम्ही हा योगा कॅम्प, योगा RETREAT, आम्हाला एक डोक्यात कल्पना सुचली आणि हे आपण प्रत्यक्षात आणलं.
बाळ होणं ही प्रोसेस जी आहे ती तशी बघितली तर थोडीशी अवघड आहे. त्यात खूप सारे फॅक्टर्स इन्व्हॉल्व असतात. पास्ट कर्माजमध्ये आपलं काही चुकलं असेल तर ती हिलिंग आपलं व्हावं आणि एक स्पिरिच्युअल वेनी या RETREATची जी सुरुवात आहे ती आपण पवित्र यज्ञाने करतो.
पुण्यावाचनाला बसायला मिळणं एखाद्या कार्यक्रमाच्या किंवा स्वतःच्या घरातल्या सुद्धा, हे सुद्धा एक महद्भाग्य असतं. ते नशिबात असावं लागतं प्रत्येकाच्या.
स्वामींच्या कृपेमुळं पूजेचा एक मान मिळाला.
आमच्या बाळाच्या दीर्घायुष्यासाठी, बाळ जन्माला यावं याच्यासाठी ते यज्ञ झालं.
बरेच ॲक्टिव्हिटीज होते ज्यांनी आपली पॉझिटिव्हिटी वाढली, आपल्याला मोटिवेशन भेटलं, खूप रिलॅक्स वाटलं.
थोडासा फन ॲक्टिव्हिटी आहे, कपल गेम्स.
रोजच्या धावपळीतनं थोडंसं वेगळं काहीतरी केलं.
प्लेफुल आणि फन ॲक्टिव्हिटीज होत्या.
स्वतःसाठी असं कधी एकमेकांसाठी वेळ दिलाच नव्हता. काल एक तो अनुभव घेता आला.
सगळे लवकर आई बाबा हो असा आशीर्वाद माझ्याकडनं.
आपण पंचमहाभूतांचा या RETREATमध्ये इन्व्हॉल्व करतो आणि त्यातलं जे सगळ्यात 2 इम्पॉर्टंट तत्व आहेत ते म्हणजे आकाश तत्व, स्पेस, आणि दुसरं म्हणजे जलतत्व. हे आपल्याला आपल्या समुद्र किनाऱ्यावर भरभरून मिळतं. ह्यासाठी आम्ही आमचे कपल योगाचे सेशन्स हे आपल्या बीचवर घेतो.
बीच साईडला जाऊन योगा करणं हे आमचं एक म्हणजे माझ्या आणि माझ्या मिस्टरांचं एक ड्रीम होतं, ते कधी साध्य झालं नव्हतं.
पूर्ण सेशन बीचवरती झाला. ते एक काय म्हणतात आपलं बकेट लिस्ट असतं ते कंप्लीट झालं.
एकमेकांचे आपले सुसंवाद व्हावे त्यासाठी आपण अनेक बीच मी टाईम पण आपण त्यांना देत असतो.
या प्लॅनिंग स्टेजच्या जर्नीमध्ये जर आपण 6 महिन्यापेक्षा किंवा 1 वर्षापेक्षा जास्त काळ आपल्या येणाऱ्या बाळाची वाट बघत असू तर कुठेतरी चिडचिड व्हायला लागते, कुठेतरी फ्रस्ट्रेशन यायला लागतं. पण ह्या RETREATमध्ये आम्ही कपल्सना एकत्र आणतो जे प्लॅनिंग स्टेजमध्ये आहेत. मग रात्री रूममध्ये गॉसिप केलं, इथे सगळ्यांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड केला की त्यांना कळतं अरे आपण एकटे नाही आहोत, आपल्यासारखे अनेक जण आहेत. त्यांचा तो कॉन्फिडन्स वाढतो, त्यांचे मॅनिफेस्टेशनची पॉवर वाढते.
इमोशन्स आपले कुठे रिलीज करता येत नाही आपल्याला, सो ते इमोशन्स रिलीज व्हायसाठी अशी एक डान्स ॲक्टिव्हिटी आपण घेतो.
ह्या RETREATमधलं जे आपलं रुटीन आहे ते एकदम सात्विक असतं, एकदम नैसर्गिक असतं. एक नॅचरोपॅथी आम्ही दोघं फॉलो करतो आमच्या घरामध्ये.
आज सकाळी 5ला आपलं सेशन सुरू झालं मंत्र चांटिंगनी, तर एक सकाळची सुरुवात खूप पॉझिटिव्हली झाली.
पॉझिटिव्ह अफर्मेशन वगैरे जे केले ती एक छान पॉझिटिव्हिटी घेऊन आम्ही घरी जात आहोत.
आणि प्राणधारणा. सगळ्यांचे जे फूड हॅबिट्स आहेत ते चेंज झालेले आहेत आणि त्याला आपण एकदम लगेच जुन्या काळात जसं की आजी आजोबा वगैरे जगायचे त्या काळात आपण नेऊ शकत नाही. सो त्यासाठी आपण आपल्या RETREATमध्ये एक नॅचरल लाईफस्टाईल कशी जगायची हे थोडंसं आपण ह्या RETREATमध्ये तुम्हाला त्याचा अनुभव करून देणार आहोत.
आम्ही आमच्या कुटुंबामध्ये एक सात्विक लाईफस्टाईल जगतो. मग सकाळी उठलं की गरम पाणी असेल, लेमन शॉट असेल, फ्रूट ब्रेकफास्ट असेल, पारंपरिक पद्धतीने बनवलेलं व्हेज फूड असेल, हे आम्ही आमच्या RETREATमध्ये इन्क्लूड करतो.
आमच्यामध्ये जो स्पिरिट आला आहे, it is remarkable.
इथं आलं की माणूस म्हणजे रिबूट, रिवाइंड आणि सगळंच म्हणजे आतून बाहेरून सगळा बदलून जातो.
ओव्हरऑल खूप पॉझिटिव्ह गेले 2 दिवस आणि खूप स्ट्रेस बस्टर होते.
स्ट्रेस फ्री झालेली आहे.
मोबाईलचा जेवढं मी ॲडिक्टेड आहे माझ्या लाईफमध्ये मला माहिती आहे. 2 to 5% touch केलं असेल मोबाईलला, जेवढा जसं मी RETREATमध्ये एंटर केलं.
आम्ही इमोशनल वेलबिंगचे सेशन्स घेतो, जेणेकरून होणाऱ्या आईबाबांचं बॉन्डिंग छान होतं आणि आनंदी आईबाबा एका आनंदी बालकाला जन्म देऊ शकतात, अशी आमची धारणा आहे.
ते आजचा मदर्स डे आहे ना, पुढला मदर्स डे तुम्ही तुमच्या लेकरासोबत साजरा करणार आहात, हा माझ्याकडून शुभेच्छा आणि आशीर्वाद देते.
तथास्तु, तथास्तु, तथास्तु.